रॉयल मीडिया ग्रुप में आप सभी का इस्तकबाल है। आज जामोद के आरटीआय एक्टिविस्ट नदीम शेख, इनका रॉयल मीडिया ग्रुप की ओर से सम्मान चिन्ह देकर सम्मानित किया गया। देखते रहिए रॉयल मीडिया न्यूज़। जय हिंद।
आज हमारे रॉयल मीडिया ग्रुप के ऑफिस पे हमारे भाई शेख नदीम आए हुए जलगांव जामोद से, जो एक अच्छे आरटीआई एक्टिविस्ट है और इन्होंने शैक्षणिक क्षेत्र में बहुत अच्छा काम किया है और आगे भी करते रहेंगे। इसलिए रॉयल मीडिया ग्रुप आज इनको इस मतलब आरटीआई एक्टिविस्ट के तौर पे सम्मानित करता है। और हमारा ये कहना है कि रॉयल मीडिया ग्रुप जो है तो हमेशा नदीम भाई के साथ में है। नदीम भाई को जहाँ पे भी रॉयल मीडिया ग्रुप की ज़रूरत पड़ रही है, हम तन मन धन से नदीम भाई के साथ में हैं।
नमस्कार, रॉयल मीडिया ग्रुपमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. या ठिकाणी आज या पाहुणे मंडळीचं जमण्याचं एकमेव कारण असे आहे की जामोद येथून एक आरटीआय तज्ज्ञ, आरटीआयच्या माध्यमातून समाजसेवा घडविणारा जो माणूस आहे, कारण आरटीआयचे दोन माध्यम असतात. आरटीआय ही दोनधारी तलवार आहे, त्याचा वापर जर योग्य झाला तर समाजाच्या कल्याणासाठी सुद्धा होतो आणि चुकीचा जर झाला तर मग खंडणी वसुलीसाठी सुद्धा होतो. हे जनरल आहे, यात काही सांगायची आवश्यकता नाही आहे. परंतु आमचे जळगाव जामोदचे नदीमभाई हे आज रॉयल मीडिया ग्रुपच्या कार्यालयाला आलेले आहेत. त्यांच्यासोबत वार्तालाप झालेला आहे. त्यांची जी ऍक्टिव्हिटी बघून आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय ताहेर हुसेन सर हे यांनी चांगलीच प्रशंसा केली आणि यांना ते आवडलं, यांचं कार्य आवडलं. त्याच्यामुळे यांना तनमन धनानं रॉयल मीडिया ग्रुपकडून सन्मानित आणि सहकार्य करण्याचं यांनी एक योजना केलेली आहे की कोणत्याही वेळेस यांना जर अडचण आली, कोणत्या अधिकाऱ्याकडून अडचण आली किंवा सामाजिक लेवलवर गाव पातळीवर जर अडचण आली तर कोणत्याही प्रकारची असू शकते, आर्थिक असू शकते, सामाजिक असू शकते, तर त्या अडचणींना सामोरे जाण्यासाठी यांनी कधी आपल्याला एकटं समजू नये. मीडिया ग्रुप यांच्या पाठीशी आताही होता आणि पुढे या स्वतः करिता राहणार. तरी यांचं या ठिकाणी चांगल्या प्रकारे स्वागत केलं गेलेलं आहे. आणि मी लेखणी शास्त्र संपादक सरदार शेख रॉयल मीडिया ग्रुपचा एक मेंबरच आहे. मी पण त्यांचं पुनश्च स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि खरोखरच हे आमच्याशी जोडले यांचं भाग्य किंवा आमचं भाग्य काही समजलं तरी चालते, कारण ग्रुप हा मोठा आहे, व्यक्ती मोठा नाही आहे. एक व्यक्ती कोणतंही समाजकार्य करू शकत नाही. समाजकार्यासाठी तुम्हाला दहा समाजाचे चांगल्या व्यक्तिमत्वाचे विचाराचे लोक एकत्रित येणं गरजेचं आहे. तर असं अगोदर या ग्रुपला जुळण्यासाठी आम्ही दोन माणसं इथं आलो, दोनशे दहा झाले, दहाचे पन्नास झाले, आज रोजी शंभरचे दीडशेच्या वर पत्रकार संघ हा रॉयल मीडिया ग्रुपला अटॅच झालेला आहे. आमचं खानदेश विभागात सुद्धा चांगलं कार्य चालू आहे आणि विदर्भात सुद्धा नागपूर साईडला अमरावतीपर्यंत पोहोचलेला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर नंतर कार्य करू.
असं आमचं <clears throat> प्रत्येक पत्रकार बांधवांना आवाहन आहे आणि समाजकार्य करणाऱ्यांना सुद्धा आवाहन आहे की त्यांना कोणतीही अडचण आली तर त्यांनी बिनधास्त रॉयल मीडिया ग्रुपच्या ज्या न्यूजेस चालतात त्या न्यूजच्या खाली एक नंबर चालतो, त्या क्रमांकावर फोन करावा. त्यांना कुठेही मदत करायला आम्ही तयार आहोत, परंतु त्या मदतीमध्ये सत्यता असावी, असत्य नको. तुम्ही करणारे जे कार्य आहे त्यात सत्यता असायला पाहिजे, कारण कोणी कोणाचं जर वाईट करत असेल तर अशा वाईट ठिकाणी रॉयल मीडिया संपर्क करणार नाही तुमच्याशी आणि तुम्हाला मदत पण करणार नाही, हे मी जाहीर करतो. एवढे दोन शब्द बोलून सन्मानात पुनश्च यांना हार्दिक अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.